नमस्कार, आज पुन्हा एकदा एक पारंपरिक रेसिपी घेऊन आली आहे, गूळ पापडी. अक्षय तृतीयेला विदर्भात ही गूळ पापडी केली जाते, तेव्हा शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा ही गूळ पापडी व्यवस्थित समजेल. इथे मी एक बाऊल कणिक घेतली आहे आणि त्याच बाऊलने अर्धा वाटी रवा घेते आहे. सारख्याच बाऊलने एक बाऊल बेसन पीठ घेतलं आहे आणि त्याच बाऊलने अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. अर्धा चम्मच त्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि अर्धा चम्मच इथे विलायची पावडर मिक्सरमध्ये बारीक करून घेतली ती टाकली आहे. सगळे पिठे मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये एक होल करून घेतला. आता त्यामध्ये आपल्याला मोहन टाकायचं आहे. मी इथे तुपाचं मोहन टाकते आहे, तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा घेऊ शकता. 2 चमचे मी तूप घेतलं आहे आणि हे तूप गरम करायला ठेवायचं आहे. त्याआधी इथे आता इथे गूळ पापडी तयार करताना पाक तयार करून घ्यायचा, त्यासाठी मी गूळ घेतला आहे. अर्धा बाऊल सारख्याच बाऊलने गूळ घेतला आहे आणि त्यामध्ये साखरसुद्धा टाकणार आहे. तुम्ही फक्त गूळ किंवा साखर वापरूनसुद्धा हा पाक तयार करून घेऊ शकता. आता त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलं आहे आणि गूळ साखर एकदा मिक्स करून घ्यायचं. आता तूप छान कडकडीत गरम झालं आहे. त्यावरतीच जे आपण गूळ आणि साखर घेतली होती पाण्यात मिक्स करून, ते भांडंसुद्धा त्याच गॅसवरती ठेवलं आहे. तूप छान कडकडीत गरम झालं आहे. पिठामध्ये ते तूप टाकून घेते आहे. तूप थोडं गरम आहे त्यामुळे इथे चमच्याने सगळं मिक्स करून घेते आहे. पिठाला सगळं मोहन व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. तूप थंड झाल्यावरती आता हाताने सगळं मिक्स करून घेते. सगळं मोहन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पिठाला सगळं मोहन व्यवस्थित लागलं पाहिजे. बघा, अशा प्रकारे सगळं मोहन छान मिक्स करून घेतलं आहे आणि त्याची छान व्यवस्थित मुठ्ठी बांधल्या जात आहे. अशाच प्रकारचं आपल्याला मोहन इथे करून घ्यायचं आहे. परफेक्ट मोहन पिठाला व्यवस्थित लागलं गेलं आहे. आता जे आपण पाक तयार करून घेतला होता तो खूप जास्त पाक करत बसायचा नाही, फक्त गूळ आणि साखर विरघळली पाहिजे इथपर्यंत हे आपल्याला गुळाचं पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता हे गरम गरम पाणी आपल्याला पिठामध्ये टाकायचं नाही, हे गुळाचं आणि साखरेचं पाणी थंड होऊ द्यायचं आहे. त्यासाठी मी थंड करायला ठेवलं आहे आणि थोडं कोमट झाल्यावरतीच मग आपल्याला पिठामध्ये हे पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाणी थोडं कोमट झालेलं आहे आणि मी पिठामध्ये गाळून टाकते आहे. गुळामध्ये कधी कधी कचरा असतो, त्यामुळे हे पाणी गाळून टाकायचं.
आणि याचा व्यवस्थित असा घट्ट गोळा मळून घ्यायचा. विदर्भामध्ये अक्षय तृतीयाला ही gul papadi केली जाते, परंतु तुम्ही कधीही gul papadi करून घेऊ शकता. मुलांना अधेमध्ये छोट्या भुकेसाठी ही gul papadi खूप छान आहे. एकदा करून महिनाभर तुम्ही खाऊ शकता, महिनाभरही टिकते आणि कुरकुरीतही छान होते, चवीलाही खूप छान लागते. आता बघा, अशा प्रकारे पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही ही gul papadi चहाच्या वेळेस खाऊ शकता. अधेमध्ये भूक लागल्यावर gul papadi हाताशी लागली तर ती खायला उत्तम आहे. मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, प्रवासामध्ये नेऊ शकता. एक महिना ही आरामात टिकते आणि चवीलाही खूप छान लागते. आता बघा, पिठाचा असा गोळा मळून घ्यायचा. पीठ खूप जास्त सैल करायचं नाही, घट्ट असं पीठ ठेवायचं. आपण ज्याप्रमाणे शंकरपाळ्याला पीठ भिजवतो त्याचप्रमाणे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघा, छान असा गोळा मळून झाला आहे. पीठ सगळं व्यवस्थित मळलं गेलं आहे. आता हे पीठ आपल्याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. यामध्ये आपण रवा आणि तांदळाचं पीठ वापरलं, त्यामुळे हे अर्ध्या तासासाठी सेट होऊ द्यायचं आहे. त्यामुळे रवा आणि तांदळाचं पीठ छान मुरून येईल. आता मी अर्ध्या तासासाठी हे झाकून ठेवत आहे आणि अर्ध्या तासानंतर बघा, पीठ छान सेट झालं आहे. परत एकदा हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे लाटायला सोपं जाईल, व्यवस्थित आपल्याला ह्या गुळपापड्या लाटता येईल. बघा, आता सगळं पीठ मळून घेतलं आहे. याचा एक मोठा गोळा घेते आहे. ज्याप्रमाणे आपण पोळीसाठी गोळा करून घेतो त्याचप्रमाणे घेतला आहे. आणि मी आता हा गोळा डायरेक्ट प्लॅटफॉर्मवरती, किचन प्लॅटफॉर्मवरती लाटून घेणार आहे. किचन प्लॅटफॉर्म स्वच्छ करून घेतला आणि त्यावरती ही पोळी लाटून घेते आहे. खूप जास्त गुळपापड्या करायच्या आहेत, त्यामुळे किचन प्लॅटफॉर्मवरती मोठी पोळी लाटल्या जाते आणि एकाच वेळेस भरपूर अशा गुळपापड्या आपल्याला तयार मिळते, म्हणून मी किचन प्लॅटफॉर्मवरती ही पोळी लाटून घेते आहे. जितकी जास्त शक्य होईल तितकी जास्त बारीक लाटण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे gul papadi अगदी व्यवस्थित आपल्याला तयार मिळते. खूप जास्त आपल्याला gul papadi जाड ठेवायची नाही आहे. जितकी जास्त पातळ gul papadi तयार करता येईल तितकी जास्त चांगली, कारण जर gul papadi जाड राहिली तर ती नरम येते थोड्या वेळाने. जर छान बारीक पातळ लाटल्या गेली तर ती छान कुरकुरीत आणि कडक तयार होते. म्हणून जितकी जास्त पातळ आपल्याला पोळी लाटता येईल तितकी जास्त पातळ लाटण्याचा प्रयत्न करायचा.
आता मी एक डब्याचं झाकण घेतलं आहे आणि या डब्याच्या झाकणाने या गुळपापड्या कट करून घेत आहे. तुम्ही झाकणाऐवजी कुठलेही वाटी किंवा ग्लाससुद्धा घेऊ शकता. झाकणाने कट केल्यामुळे सगळ्या गुळपापड्या एकसारख्या तर होईल आणि एकाच वेळी भरपूर अशा गुळपापड्या आपल्याला मिळेल. बघा, अशा प्रकारे झाकणाने प्रेस करून मी गुळपापड्या कट करून घेतल्या आणि जी जास्तची कणिक निघाली होती, जी जास्तचं पीठ निघालं होतं, परत त्याच पिठामध्ये टाकून घेते आहे. आणि हे पीठ झाकून ठेवायचं, पीठ उघडं ठेवायचं नाही. जर झाकून नाही ठेवलं, उघडं ठेवलं तर मात्र ते कडक येईल, म्हणून त्याच पिठामध्ये हे पीठ ठेवून परत एकदा झाकून घेते आहे. आता ज्या पापड्या लाटून घेतल्या होत्या ते एका मोठ्या परातीमध्ये काढून घेते आहे. झाकणाने कट केल्यामुळे सगळ्या गुळपापड्या व्यवस्थित एकाच आकाराच्या तयार झाल्या. आता ही गुळपापडी थोडी जाड झाली आहे. सगळ्या गुळपापड्या मी याचप्रमाणे लाटून घेत आहे. दुसरासुद्धा गोळा अशाच प्रमाणे घेतला आणि याचीसुद्धा किचन प्लॅटफॉर्मवरती मोठी पोळी करून घेणार आहे आणि त्यासुद्धा सुरुवातीला ज्याप्रमाणे झाकणाने कट करून दाखवलं तर त्याचप्रमाणे ह्यासुद्धा कट करून दाखवते आहे. बघा, सगळ्या व्यवस्थित कट करून घेतले आहे आणि यासुद्धा त्याच मोठ्या परातीमध्ये गुळपापड्या काढून घेत आहे. सगळ्या पापड्या करून झाल्या आहे. मला पापड्या थोड्या जाड वाटत आहे, त्यामुळे मी हे पापड्या परत एकदा लाटून घेते आहे. पापडी जाड राहिली तर ती नरम पडते, म्हणून पापडी शक्य होईल तितकी पातळ लाटून घ्यायची. बघा, अशा प्रकारे मी आणखी याला पातळ लाटून घेते आहे. आकारही थोडा मोठा झाला आहे आणि व्यवस्थितही पातळसुद्धा झाली आहे. बघा, इतकीही पातळ झाली आहे. आता सगळ्या पापड्या लाटून झाल्या आहे. या पापड्यांना अर्ध्या तासासाठी तरी कमीत कमी फॅनखाली सुकवून घ्यायच्या. त्यासाठी मी कॉटनचा कपडा टाकला आहे आणि त्यावरती या सगळ्या पापड्या सुकवून घेत आहे. पापड्या सुकवून घेतल्यामुळे तळायला सोप्या जातात. सुकवून घेतल्यामुळे तेलकट होत नाही आणि व्यवस्थित कुरकुरीत होतात, म्हणून या पापड्या सुकवून घ्यायच्या कमीत कमी अर्ध्या तासासाठी तरी. सगळ्या पापड्या मी याचप्रमाणे कपड्यावरती सुकवून घेतल्या आहे. अधेमध्ये ह्या पापड्या अलटवून पलटवून घ्यायच्या, त्यामुळे झाल्या आहे कॉटनच्या. सगळ्या पापड्या छान सुकल्या गेलेल्या आहे.
आता या पापड्या मी काढून घेतल्या आहे. बघा, पापड्या व्यवस्थित सुकल्या गेल्या आहे, त्यामुळे तळायला सोप्या जातील आणि कुरकुरीतही होतील. आता तेल छान गरम झालं आहे, कडकडीत झालं आहे. त्यामध्ये या पापड्या तळून घेत आहे. एक एक करून पापडी सोडून घ्यायची, एकाच वेळेस जास्त पापड्या सोडायच्या नाही. बघा, सगळ्या पापड्या व्यवस्थित तळून घेणार आहे. खूप जास्त लाल करायच्या नाही, दिसायलाही व्यवस्थित दिसत नाही आणि खूप कडकही होतात जर जास्त लाल केल्या तर. याचा रंगही व्यवस्थित येतो आणि चवीलाही ते खूप छान लागतात. सुरुवातीला या थोड्या नरम वाटतात, परंतु थंड झाल्यावरती अगदी व्यवस्थित कुरकुरीत तयार होतात. मी एक स्टँडची चाळणी घेतली आहे आणि त्यावरती या पापड्या ठेवत आहे. जर आपण पापड्या परातीमध्ये वगैरे ठेवल्या तर त्या थोड्या नरम व्हायचे चान्स असते, त्यामुळे स्टँडच्या चाळणीमध्ये पापड्या ठेवून घ्यायच्या. एक एक करून मी सगळ्या पापड्या याप्रमाणे तळून घेतल्या आहे. सगळ्या पापड्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आणि थंड झाल्यावरतीच त्या मग त्या डब्यात भरायच्या. गरम गरम डब्यात भरायच्या नाही. जर गरम गरम तुम्ही डब्यात भरल्या तर मात्र त्या थंड होतात. गरम गरम न भरता थोड्या थंड झाल्यावरती डब्यात भरा, म्हणजे त्या छान कुरकुरीत राहतात. बघा, सगळ्या पापड्या व्यवस्थित तळून झाल्या आहे. रंगही याचा खूप छान झालेला आहे, चवही खूप छान लागतात, अगदी कुरकुरीत होतात. बघा, ही खूप छान कुरकुरीत झाली आहे. तुम्हाला आजच्या ह्या पापड्या कशा वाटल्या, पापड्या करण्याची पद्धत कशी वाटली? जर पापड्या आवडला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि पापड्या कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा.